तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, इकडं ज्या ठिकाणी उद्घाटनाची पूजा करायची असते त्या ठिकाणी मात्र आदित्य येऊन पोहोचलेला असतो. तेवढ्याच अगोदर तिथे मीडियावाले आलेले असतात. जसा आदित्य दिसला त्यावेळी मीडियावाले आदित्यकडे पळत जातात आणि आदित्यला विचारू लागतात की या सगळ्या मागची ना प्रेरणा कोण आहे. मग त्यानंतर लगेचच आदित्य सगळं काही श्रेय अहिल्याला देत असतो. अहिल्याचं तिथं कौतुक करू लागतो, सगळं काही सांगू लागतो. पण आता मीडियावाले विचारू लागता तर अहिल्यादेवी किर्लोस्करांचं त्यांच्या मुलावर इतकं प्रेम आहे तर मग त्यांनी त्याला घराच्या बाहेर का काढलं आहे? आता त्यावेळी आदित्य तेही सांगू लागतो, आता घरात घर म्हणलं तर भांड्याला भांडं लागणारच, असंच काहीतरी झालं, आमच्या घरचा प्रश्न आहे हा, त्यामुळेच आता एक आई त्याच्या मुलाला तिच्या मुलाला चांगलं ज्ञान द्यावा, त्याला सगळ्या गोष्टी समजावं म्हणून तिनं मला घराच्या बाहेर काढलं आहे. आता त्यावेळी ते विचारू लागतात की तुमची आई इथं कार्यक्रमासाठी आली आहे का? त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, हो आता सध्या तर आली नाही, पण माझी खात्री आहे की माझी आई नक्कीच येईल. त्यानंतर आदित्य जिकडं पूजा असते तिकडं जातो. तोपर्यंत गुरुजींना सगळी काही तयारी करून ठेवलेली असते. गुरुजी म्हणू लागता की आदित्य चला आता आपण पूजा करून घेऊया, मुहूर्ताची वेळ चुकायला नको. पण त्यावेळी आदित्याचं मन तर काही लागत नसतं. त्याला वाटत असतं की आई येईल किंवा पारू तरी पेपर संपून लवकरात लवकर इकडे येईल. पण त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, गुरुजी प्लीज थोडा वेळ थांबूयात का? त्यावेळी गुरुजी हो म्हणत असता. दुसरीकडे पारू मात्र पेपरसाठी बसलेली असते. तिला घाई या गोष्टीची असते की सरांनी मला लवकर पेपर द्यावा, मी लवकर पेपर लिहून काढीन आणि लवकरात लवकर तिकडं आदित्य सर एकटे असतील, देवी आई पण येतात की नाही काय माहिती, मला तर ना आता तिकडची चिंता वाटते, त्याच्यामुळे लवकरात लवकर पेपर लिहून पटकन लवकरात लवकर तिकडंच जाते. त्यानंतर इकडं जिथं कार्यक्रम असतो त्यावेळी मात्र कुणी न येता दिशा मात्र ऐन वेळेवर येऊन पोहोचते. त्यावेळी खूप मोठ्याने म्हणू लागते की आदित्य तू कुणाची वाट बघतोय, इथे ना कुणीच येणार नाही. आता दिशाचा इतका मोठा आवाज बघून मीडियावाले तर काय सगळेजण चक्क होऊन जात असतात. मग त्यानंतर दिशा सांगू लागते, आदित्य तू ज्यांची आतुरतेने वाट बघतो ना ते मात्र कुणीच येणार नाही. अरे त्या अहिल्यादेवी किर्लोस्करनं घरी ठणकावून सांगितलं आहे की आपल्या घरांमधून त्या मुलाच्या कार्यक्रमाला कुणीच जाणार नाही. आता त्यावेळी मीडियावाले म्हणू लागतात की आदित्य सर तुम्ही आत्ताच म्हणले आहात की तुमची आई नक्की येणार आणि ह्या मॅडम काय बोलताय. आता त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, अरे तुम्ही असं कसं करताय, माझी आई नक्की येणार, माझी खात्री. पण त्यावेळी दिशा मात्र त्यांना शांत करते आणि म्हणू लागते, मी सांगते ना तुम्हाला खरं काय आहे तर. दुसरीकडे पारू मात्र आनंदाने पेपर सॉल्व करत असते. त्यानंतर दिशा मात्र त्या मीडियावाल्यासमोर सांगू लागते की खरं तर ना त्या अहिल्यादेवी किर्लोस्कर इथं येणार तर नाही, पण तिनं त्यांच्या मुलाला ना कित्येक दिवस झाले त्याला घरातून हाकलून लावले. त्याचं कारण काय तर त्यांनी एका मोलकरणीसोबत लग्न केलं आहे. त्यावेळी आदित्यला तर दिशाचा खूप राग येतो, पण आता त्या मीडियावाल्यासमोर आदित्यला काहीच बोलता येत नाही. त्यावेळी दिशा सांगू लागते, खरं तर ना ती एक मोलकरणी आहे, आमच्या घरी कामाला यायची. त्यानंतर तिनं आदित्यला तिच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. त्यानंतर मग तिनं हळूहळू तर पहिले तर मोलकरीण म्हणून घरामध्ये एंट्री केली. त्यानंतर बाकीचे लोक मात्र आता चर्चा करू लागतात. त्यावेळी मग दिशा म्हणू लागते, खरं तर ना त्या मुलीचं सगळं काही बाजूला राहू द्या, पण हा इतक्या मोठ्या कंपनीचा CEO त्या मुलीच्या नादाला लागला आणि सगळा काही बरबाद झाला.
मग त्यानंतर दिशा सांगू लागते, खरं तर ना तिनं काय प्लॅन केला माहिती आहे का, याच्या नावाचं मंगळसूत्र ती तिच्या गळ्यामधून घालून मिरवायची. त्याच्यानंतर याला इमोशनल ब्लॅकमेल केलं आणि मग तर काय याला डायरेक्ट तिच्यासोबत लग्नच करावं लागलं. आणि मग त्यानंतरही मात्र यांनी काय केलं माहिती आहे का, इतकी मोठं लग्नासारखी गोष्ट त्याच्या आईला तो देवी मानतो, तिची प्रत्येक गोष्ट कोणतीच गोष्ट नाकारत नाही, तिला मात्र इतक्या मोठ्या लग्नापासून त्याला काहीच सांगितलेलं नव्हतं. त्यानंतर तर काय मुलीच्या नादाला लागून यांनी इतके मोठे कंपनी, इतकी मोठी प्रॉपर्टी, सुख ऐश्वर्य सगळं काही सोडून दिलं. दिशाचं मात्र आता एकाचढ एक बोलणं चालू असतं, पण आता आदित्यला त्यावेळी तिचा खूपच राग येतो. आदित्य तिच्यावर खूपच चिडलेला असतो. त्यानंतर दिशा असं म्हणते, खरं तर ना ज्या मुलीसाठी याने सगळं काही सोडून दिलं तिच्यासोबत राहण्यासाठी तो एका घाणेरड्या चाळीमध्ये येऊन राहत होता ना, खरं तर तीच त्याची मुलगी आज त्याची बायको मात्र या कार्यक्रमाला नाही आहे. त्यावेळी मीडियावालेही मात्र चक्क होऊन जातात. दुसरीकडे पारू मात्र आनंदातच सगळा पेपर सॉल्व करीत असते. ती म्हणत असते, खरं तर ना मला आजची कामगिरी अशी करायची तर माझ्या देवी आईला आणि माझ्या नवऱ्याला माझं कौतुक वाटेल. त्यानंतर ती आनंदामध्येच पेपर सॉल्व करीत असते. त्यानंतर इकडं दिशाचं बोलणं काही थांबत नसतं म्हणून आदित्य तिला ओढतच साईडला घेऊन जातो. म्हणू लागतो, दिशा आता बस कर ना गं, आता किती बोलणार आहे, माझा किती अपमान करणार, तू इथं मुळात का आलीस, तुला कोणी बोलवलं नाही, तू प्लीज तुला मी रिक्वेस्ट करतो तू इथनं निघून जा. मात्र आता तिथं काय दिशाचा ॲटिट्यूड तर संपतच नसतो. त्यावेळी दिशा म्हणू लागते, खरं तर आदित्य तू मला इथून काढून देण्याची गोष्ट करतो, तू खरं तर मला thank you म्हणायला पाहिजे. अरे तुझ्या इतक्या मोठ्या घरातलं या कार्यक्रमाला कुणीच आलं नाही, मी आले ना बघ ना तुझ्या कार्यक्रमासाठी, आणि तू मला शांत राहायला सांगतो ना, तुझी बायको आली ना तुझी आई तर येऊ शकत नाही आणि तुझा बाबा तर मात्र आईच्या शब्दाच्या पुढे जाऊ शकत नाही, तुझा भाऊ आला ना तुझी वहिनी आली, अरे तू एकटा पडला आहेस, कुणीच येणार नाही, तुझ्याची आतुरतेनं वाट बघतोय. त्यावेळी मात्र तेवढ्या वेळात तिथे प्रीतम आणि प्रिया आलेले असतात. ते सगळं काही दिशाचं बोलणं ऐकत असतात. दिशाच्या बोलण्यामुळे आदित्यच्या मनामध्ये थोडासा डाऊट निर्माण होतो. तो विचार करू लागतो, खरं तर दिशा म्हणते ना ते खरंच आहे, माझ्या इतका मोठा कार्यक्रम आहे आणि आपल्या घरून कुणीच आलं नाही. त्यानंतर मग आदित्य लगेचच श्रीकांतला फोन करत असतो. तर जेव्हा श्रीकांत इकडं फोन रिसीव्ह करतो त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, काय बाबा आईन तुम्ही निघाले आहात ना, तुम्ही लवकर या ना, उगाच मुहूर्त टळायला नको. त्यावेळी आता श्रीकांतला तर काहीच बोलता येत नसतं, चक्क त्याला रडायला येतं. त्यावेळी मग श्रीकांत म्हणू लागतो, खरं तर आदित्य तू आता अहिल्याची ना माझी कुणाचीच वाट बघू नको, अरे आमचे आशीर्वाद आहेत ना तुझ्या पाठीशी. तिकडं आदित्यला तर धक्काच बसतो, खरं ही दिशा म्हणते ते खरंच आहे, ज्या कार्यक्रमासाठी इतका स्पेशल दिवस आहे माझ्यासाठी हा, आणि माझ्या घरून कुणीच येणार नाही. आता त्यावेळी मात्र श्रीकांत म्हणू लागतो, गुरुजी म्हणलेत ना तसं अगदी व्यवस्थित मुहूर्तावर तो सगळा काही कार्यक्रम आता पार पाडायची जिम्मेदारी तुझी आहे आदित्य बरं का, आमचा आशीर्वाद ना तुझ्यासोबत कायम आहे. त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो, आदित्य खरं तर तुम्हाला माफ कर रे, तुझा बाप म्हणून मी ना आज त्या कार्यक्रमाला तुझ्यासोबत हवा होतो, पण मी खरंच हारलो आहे, मी काहीच करू शकत नाही. तिकडं आदित्यही मात्र फोनवर रडत असतो, इकडून श्रीकांतलाही काहीच बोलता येत नसतं. त्यावेळी मग श्रीकांत फोन ठेवून देतो.
मात्र आता आदित्यची ही सगळी तळमळ तिकडून प्रिया आणि प्रीतमला बघवत नसती, पण मात्र ते थोडंसं शांतच राहता. त्यानंतर जसा फोन ठेवून देतो तशी ते दिशाची ॲक्टिंग अजूनच चालू होते. आता दिशा रडतच म्हणू लागते, बापरे आदित्य, मला तर खरं ना तुझ्याबद्दल वाईट वाटतं. आता ती रडण्याची ॲक्टिंग पण करत असते. त्यानंतर मग दिशा म्हणू लागते, खरंच आदित्य तुझ्याकडे सगळेजण असून तू एकटा पडला, तू अनाथ झालास रे, मला तर ना तुझी अशी अवस्था बघवत नाही. दिशाला मात्र आदित्य शांत राहायला सांगतो, पण दिशा ऐकतच असते. आता तिथं आलेले सगळे कार्यकर्ते ते विचारू लागतात, आदित्य तुम्ही कुणाची वाट बघताय, आता कार्यक्रमाचा वेळ निघून जातो, त्याच्यामुळे तुम्ही आता जितक्या लवकर होईल ना तितक्या लवकर कार्यक्रम चालू करा. इकडे प्रीतम मात्र त्या दिशाला बोलण्यासाठी जात असतो, पण प्रिया मात्र त्याला मधीच थांबवते आणि म्हणूही लागते की प्रीतम इतक्या लवकर न समोर जायला नकोच आपण. खरं तर ना ही दिशा हे सगळं बोललीच नसती, कारण इथे जर आई असते ना, आईने केव्हाच तिच्या कानाखाली मारून तिला शांत केलं असतं. पण याच्यामध्ये सगळी तर आपलीच चूक आहे, आई आल्या नाहीत ना, त्याच्यामुळे तुम्ही गडबड करून चालणारच नाही, तुम्ही शांत राहा. नंतर प्रीतम साईडला येतो आणि अहिल्याला फोन करू लागतो. मात्र सततच्या वेळी तो अहिल्याला बोलू लागतो, म्हणू लागतो, अगं तू कसली आहेस गं, तुझ्या मुलाचा इतका मोठा कार्यक्रम आहे आणि तू आली नाही, खरं तुझ्यासारखी आईनं कुणालाच देऊ नये देवाने. त्यानंतर बघ ना ती दिशा इथे येऊन आदित्य दादाचा अपमान करते आणि मग त्यानंतर प्रीतम मात्र फोन ठेवून देतो. त्यावेळी गुरुजी इकडे म्हणू लागतं की आदित्य सर आता चला, मुहूर्ताचा वेळ चुकून जायला नको, त्यामुळे आता पूजाला सुरुवात करूया. आता त्यावेळी लगेचच दिशा म्हणू लागते, असं कसं, आता पूजाला सुरुवात तर करायलाच हवी ना, याच्या घरचं ना कुणीच चाललेलं नाही, बघ तू आजूबाजूला, त्याच्यामुळे तू एकटा पडला, आता जे काही करायचं ना ते लवकर उरकून घे, मी आहे ना इथे. त्यानंतर आदित्यच्या मनात विचार येतो, अरे पारू तू पण आली नाहीस माझ्या कार्यक्रमासाठी. त्यानंतर अहिल्याचं बोलणं आदित्यला आठवू लागतं. आदित्य तर खूप इमोशनल होऊन जात असतो. त्यानंतर दिशा तर खूपच बोलू लागते, म्हणू लागते, आदित्य खरं तर ना ती एक सासू मामनं तर तुझ्या साईडनं पाठ फिरवलीच होती, पण आता तुझी बायको पण तशीच वागायला लागली. अरे ती पळून गेली, तुझ्याकडे पैसा पाणी नाही म्हणून तू एकटा पडला आहे एकटा, आता जे काय करायचं ना ते करून घे. पण आता त्यावेळी लगेचच पारू तिकडे पेपर वगैरे सगळं काही उरकून इकडे येते आणि म्हणू लागते, आदित्य सर कधीच एकटे नव्हते. आणि आता दिशाला तर पारूला बघून खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर दिशाच्या मनात डाऊट येतो की ही पारू इकडे कसं काय आली असेल. बाकी सगळ्यांना तर खूप आनंद होतो, मीडियावाले तर आश्चर्याने बघू लागतात. त्यावेळी मग पारू मात्र दिशाकडे जाते आणि तिला म्हणू लागते, काय म्हणत होता दिशा मॅडम तुम्ही, आदित्य सरांच्या साईडनं दिव्या आईने आणि मी पण पाठ फिरवले, असं कधीच होणार नाही. माझ्या आदित्य सराकडे काही जरी नसले ना मी त्यांना घरी ठेवील आणि मी स्वतः पैसे कमवून आणीन, पण मी त्यांची साथ कधीच सोडणार नाही. त्यानंतर मग पारू म्हणू लागते, तुम्हाला काय वाटतं देवी आल्या नाहीत, काहीतरी अडचण असेल त्यांच्यावाली, पण आता एका आईचं मन धन सगळं लक्ष ना तिच्या मुलासाठीच असतं. त्यानंतर पारू म्हणू लागते की तुम्हाला काय करायचं आहे, त्यांची बायको तर आली आहे ना, काय झालं नाही आल्या तर देवी आई त्यांचा आशीर्वाद कायम आमच्यासोबत आहे, पण मी त्यांची बायको पार्वती आदित्य किर्लोस्कर मी आले आहे ना. त्यानंतर हे सगळं प्रीतम आणि प्रियाला बघून त्यांनाही खूप आनंद होत असतो. दिशाच्या तर मात्र हवाच उडून जाते. त्यानंतर आदित्य पारूला विचारतो, काय गं पारू, चांगला पेपर लिहिला आहेस ना, गडबड तर नाही केली ना? त्यावेळी पारू म्हणू लागते, अहो आदित्य सर माझा पेपर एकदम सोपा गेला आहे, मी म्हणलं होतं ना मी पटपट पेपर लिहीन आणि तुमच्यासोबत इकडे येईन, मला तुमच्यासोबत ना हा क्षण अनुभवायचा होता. त्यानंतर आदित्यलाही खूप आनंद होत असतो.
मग गुरुजी आदित्य आणि पारूला पूजाला बसवायला सांगत असतात. तेवढ्या वेळात प्रीतम आणि प्रिया समोर जातात. आदित्यला यांना बघून खूप आनंद होतो. त्यावेळी प्रिया म्हणू लागते की खरं तर आमच्या आदित्य दादा एकटे नाही, त्यांची बहीण, त्यांची वहिनी, त्यांचा भाऊ त्यांच्यासोबत आहे. आणि मग त्यानंतर आदित्य आणि पारू पूजेसाठी बसत असतात. मग त्यानंतर आदित्य आणि पारू पूजेला बसल्यानंतर छान अशी पूजा करत असतात. त्यानंतर दिशाला तर हे काही बघवत नसतं, त्यामुळे ती डायरेक्ट तिथली निघून जाते. त्यानंतर मग जिथे ते प्रोजेक्टचं काम करायचं असतं तिथे मात्र त्या कुदळीनं 4-5 वेळेस तिथं गुरुजी सांगते तसं काही केलेलं असतं. त्यानंतर आदित्य नारळ वगैरे फोडतो. खूप पारू, प्रिया, प्रीतम खूप आनंदात असतात. आदित्यही खूप खुश असतो. गुरुजी सांगतात तशी मात्र सगळी पूजा केलेली असते. फक्त आदित्यला दुःख या गोष्टीचं असतं की माझे आई आणि बाबा आले नाहीत. बाकीच्याहून तर त्याला काही फरक पडत नसतो. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं की लास्टपर्यंत का होईना पण अहिल्या येते की काय. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.